राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील हे आज हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील एक चार ते पाच दिवसाखाली ढगफुटी सदृश्य पाऊस झाला होता, मुसळधार पाऊस झाला होता आणि या पावसामुळे अ, अनेक नद्यांना, तळ्यांना, अ, नगरामधील नाल्यांना असं अ, तळ्याचं स्वरूप आलं होतं, पाणी वाहत होतं, लोकांच्या घरात पाणी शिरलं होतं आणि लोकांचं मोठं नुकसान झालं होतं. आणि आता मदत व पुनर्वसन मंत्री हे हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. माझ्यासोबत स्वतः अ, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे हिंगोली जिल्हा अध्यक्ष बी डी बांगर सर आहेत. सर, आज मदत व पुनर्वसन मंत्री येत आहेत, कसा दौरा असणार आहे आणि कुठे कुठे पाहणी करणार?
राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील प्रथम हे नांदेड येथे आगमन होणार आहे. नांदेड येथील काही भागाची पाहणी केल्याच्या नंतर साधारणतः साडेबारापर्यंत ते वसमत तालुक्यात पोहोचतील. वसमत तालुक्यात पोहोचल्याच्या नंतर त्या ठिकाणी कुरुंदा आणि माळवट या दोन ठिकाणी अतिवृष्टीनं जी नुकसान भरपूर प्रमाणात जे नुकसान झाले त्या नुकसानाची पाहणी करणार आहेत. त्यानंतर दुपारी एक वाजता उपविभागीय कार्यालय इथे अतिवृष्टीच्या नुकसानबाबत आणि अन्य काही मदत पुनर्वसन मोर्चा विभागामार्फत कसं करता येईल, काय करता येईल यासाठी पूर्ण जिल्ह्याची आढावा बैठक त्या जिल्ह्यामध्ये माझ्या हिंगोली जिल्ह्यातल्या पूर्ण भागात जी काय अतिवृष्टीनं नुकसान झाले त्याची सखोल आढावा बैठक होणार आहे. आणि हा सगळ्या बैठकी झाल्याच्या नंतर हा सगळा प्रस्ताव मंत्री महोदय कॅबिनेटमध्ये किंवा त्यांच्या कार्यालयीन विभागाकडून जशा जशा पद्धतीनं नक्कीच ते माझ्या जिल्ह्याला भरघोस मदत करतील अशी अपेक्षा आहे. त्यांच्याकडे मी भरघोस मदतीची अपेक्षा करणार, कारण माझ्या जिल्ह्यातला शेतकरी असेल, व्यापारी असेल, जो कोणी अतिवृष्टीने ग्रस्त झाला असेल त्याला नक्कीच मदत देण्याचं काम आमचं महायुतीचं सरकार करेल.
ढगफुटी सदृश्य जो पाऊस झाला होता त्या पावसामुळे हिंगोली शहरातील आझम कॉलनी जी आहे त्यामध्ये प्रचंड प्रमाणात पावसाचं पाणी शिरलं होतं. त्या ठिकाणी लोकांचं जनजीवन विस्कळीत झालं होतं. आपण इथे पोहोचलात का आणि त्यांना मदत वगैरे काही दिली आहे का तिथे?
ज्या पद्धतीनं ढगफुटी सदृश परिस्थितीने पाणी झालं आहे, आझम कॉलनीच नाही मात्र अशा पद्धतीने भरपूर ठिकाणी, कारण जो नदीचा काठचा भाग येतो, जो फ्लड एरिया असतो, त्या फ्लड एरियाशी निगडीत ज्यावेळेस असं पाणी येतं त्यावेळेस तो एरिया हे करून पाणी साचण्याचं काम होतं. आम्ही तिथं माझे पदाधिकारी नगरसेवक जाऊन आलेत, मी पण जाणार आहे. आम्हाला कशा स्वरूपात त्यांना मदत करता येईल नक्कीच करू, मात्र शासकीय मदत लवकरात लवकर मिळवण्याचा मी प्रयत्न करेल. माझ्या जिल्ह्यातल्या असंख्य ठिकाणी, निव्वळ आझम कॉलनी म्हणूनच नाही आहे, भरपूर ठिकाणी असे काही भाग ग्रस्त झालेले आहेत की त्या अतिवृष्टीचं मी नक्कीच ताकदीनिशी मदत, शासकीय मदत पोहोचण्याचं काम येणाऱ्या काळात करेल.
अ, काल आपल्या पक्षाची पत्रकार परिषद झाली आणि पत्रकार परिषदेचा विषय होता की आझम कॉलनीज भागामध्ये काही विकास कामेही अ, थांबवल्या गेली आहेत, कोणामार्फत थांबवल्या गेली आहेत आणि काल पत्रकार परिषदेमध्ये काय संवाद साधला नेमका पत्रकार?
आपण जो प्रश्न विचारला आहे तो प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. माझे आझम कॉलनीतले पदाधिकारी हकीम भगवान माजी नगरसेवक हे त्या भागात चांगल्या प्रकारे नेतृत्व करतात. तो भाग अल्पसंख्याकांचा मोठ्या प्रमाणात येतो. मी जिल्हा नियोजन समितीकडनं आमचे पालकमंत्री नामदार अब्दुल सत्तार नबी साहेब यांच्यामार्फत एक कोटी पंधरा लाखाचं काम मंजूर करून घेतलं होतं. ते काम, त्या कामासाठी जे काम आहे त्या कामावर दोन शाळा आहेत, जवळपास पंधराशे ते सोळाशे विद्यार्थी ये जा करतात. त्या तिथेच मुस्लिम बांधवांचे दोन फंक्शन हॉल आहेत जे की लग्न समारंभात असतात. अशा ठिकाणी वर्दळीच्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं काम असणारं काही लोक, मला डॉक्युमेंटली माहिती मिळाली नाही, मात्र मी डॉक्युमेंटली माहितीसाठी नगर परिषदचे सी ओ असतील, कलेक्टर महोदय असतील किंवा संबंधित कंत्राटदार असेल यांना लेखी सूचना केल्या की आपल्याला कोणी दमदाटी करत असेल, आपल्याला कोणी चुकीच्या पद्धतीने जर थांबवण्याचा प्रयत्न करत असेल तर आपण ते मला लेखी कळवावं, जेणेकरून मला त्याच्यात आमच्या वरिष्ठांकडे या ज्या पद्धतीचं चुकीचं काम होते ते दाखवता येईल. मी पालकमंत्री महोदयांना पण बोलणार आहे आणि हा जो विषय आहे जिल्हा नियोजन समितीच्या काही संदर्भात मी दादांकडे विस्तृतपणे राष्ट्रवादी म्हणून कुठल्या विभागात किती देणार होते, कसे देणार होते आणि कुठल्या विभागात किती मंजूर झाले आणि कुठल्या विभागात डावलण्यात आलं, माझा भाऊ वाटा म्हणून, राष्ट्रवादीचा वाटा म्हणून तो माझ्या कार्यकर्त्याचा अधिकाराचा आहे आणि त्या अधिकारासाठी मला भांडायची वेळ जरी आली तर मी माझ्या कार्यकर्त्यासाठी भांडण पण करायला तयार आहे. कारण माझा पक्ष हा नेत्यावर न चालण्यापेक्षा माझ्या कार्यकर्त्याच्या ताकदीवर आणि कार्यकर्त्याच्या जोरावर चालतो. त्याच्यासाठी माझा कार्यकर्ता हा मला महत्त्वाचा दुवा आहे. माझ्या कार्यकर्त्यासाठी माझी जीवाची रान करायला, या हाडाचं काड करायला तयार आहे. मात्र येणाऱ्या काळात ज्या पद्धतीने राजकीय पक्षात कार्यकर्त्यांची कुठे घुसमट होती, माझ्या पक्षात कार्यकर्त्याला हा तो सर्वोच्च पदी असेल आणि त्याच्यासाठी कुणाशी पण वाद घालायचा किंवा भांडण करायचं तर मी नक्कीच पुराव्यानिशी ते करेल.
यानंतर आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याच्या वाटी कोणी जाऊ नये, जो वाटी जाईल तसाच त्याच पद्धतीत त्याला प्रत्युत्तर दिल्या जाईल.
अ, नाही म्हणजे अ, हे जो काम आझम कॉलनीची आपण परिस्थिती पाहिली तर ढगफुटी सदृश्य पाऊस झाला होता. काय विकास कामे होती तिथे तुम्ही टाकलेली आणि कोणत्या पक्षाने थांबवली आहेत का महायुतीमध्येच काही पक्ष आहेत ते म्हणजे नेते थांबवणारे, नेमकं काय आहे?
बघा, मी पुराव्याशिवाय बोलणारा कार्यकर्ता नाहीये. कोणाच्या सांगण्यावरून बोलण्यावरून म्हणण्यापेक्षा शेवटी काम थांबलंय हे सत्य आहे. म्हणजे माशी कुठेतरी शिंकली हे पण सत्य आहे. मात्र कोणी थांबवलं, काय थांबवलं त्याचे माझ्याकडे पुरावे येणार आहेत. तिथल्या लोकांनी तसं त्या व्यक्तीचे नावं सुद्धा आपल्या तक्रारीमध्ये नमूद केले की बुवा यांनी यांनी असं केलंय, त्या तक्रारी पण माझ्याकडे आल्या की मी नक्कीच तुम्हाला हे देईल. मात्र आपण जे ढगफुटीची जी सदर सदृश परिस्थिती झाली त्यामध्ये विकास कामाचा आणि त्या पाण्याचा, कारण पाणी इतक्या जोराचं होतं की तिथं किती जरी विकास केला, खूप मोठा विकास जरी झाला तर ते नदीकाठचं नदीकाठचा भाग आहे आणि नदीकाठच्या भागाला आपण किती जरी ज्यावेळेस खूप मोठा महापूर येतो त्यावेळेस ती नैसर्गिक आपत्ती आहे, त्याला मानवनिर्मित विकास असेल किंवा आणखीन काही असेल ते रोखू शकत नाहीये. जे विकास कामे आहेत ते विकास कामे खूप अलीकडे आहेत आणि जी परिस्थिती आझम कॉलनी झाली ती खूप खाली झालेली आहे. मात्र नक्कीच माझ्या जे
नाही, तिथं पुलाचा प्रश्न महत्वाचा आहे सध्या, कारण नदीच्या पलीकडे जायला पुलच नाही लोकांना तिथं.
तिथे पूल मंजूर झाला होता, पुलाचं कामही झालं होतं, मात्र माझ्याकडे त्या संदर्भातली मी माहिती घेऊन नक्कीच मी तुम्हाला हे करेल. आणि याच्या अगोदर असा पाऊस झालेला आहे, मात्र ही जी पूरस्थिती होती ही खूप भयान होती. तर या पूरस्थितीची जी पूर्ण कलेक्टर महोदयांकडे हे करणं नक्कीच येणाऱ्या काळात तिथे नगरपालिकेच्या माध्यमातून हो, नगरविकास विभागाच्या माध्यमातून हो, मी दादांना पत्रव्यवहार करेन. दादा, आम्हाला या भागात पुलाची अत्यंत आवश्यकता आहे आणि जो डी पी प्लॅन असतो येणाऱ्या कयाधू नदीच्या पाण्याचा, त्या पण डी पी प्लॅन संदर्भात मी विनंती पत्र करणार आहे की माझ्या जिल्ह्यातलं पाणी माझ्याच जिल्ह्यात राहावं, माझ्या जिल्ह्याचं पाणी दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन दुसऱ्या शेतकऱ्यांच्या एका माझ्या जिल्ह्यातल्याच मायबाप जनतेला त्या पाण्याचा उपयोग व्हावा यासाठी त्याचा डी पी प्लॅन पण करण्यासाठी मी विनंती करणार आहे.
अ, आप- म- काँग्रेसचे जे माजी आमदार आहेत भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्यावर असा तिथल्याच नागरिकांनी आरोप केला आहे की त्यांनी मदत केली म्हणून सांगितले, पण प्रत्यक्षात त्यांना मदत भेटलीच नाही.
मी पण मीडियाच्या माध्यमातून ते ऐकलंय, मात्र त्यांनी मदत केली किंवा नाही केली हा आमदार महोदयांचा प्रश्न आहे. त्यांनी मदत केली जर सांगितलं असेल तर नक्कीच त्यांनी तीन वेळा या विधानसभेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. प्रतिनिधित्व केलेलं माणसं असं खोटं काही बोलणार नाहीत. मात्र त्यातली खरी परिस्थिती, खोटं काय आणि सत्य काय हे मी नक्की जाणून घेईल. ते जाणून घेतल्याच्या नंतर मी सविस्तर आपल्याला यावेळेस बोलेल.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे हिंगोली जिल्हाध्यक्ष बी डी बांगर आणि अ, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील हे अ, काही वेळात अ, हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत आणि हिंगोली जिल्ह्यातील ढगफुटी सदृश जो पाऊस झाला होता ती नुकसानग्रस्ताची शेतकऱ्यांची ते पाहणी करणार आहेत. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Hingoli.